नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपण उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात पावसाळ्यात तर कोंबडी बसवतो. तर कडक उन्हामध्ये बसवून सुद्धा आहे ना, उन्हाळ्यात काय म्हणतात की कोंबड्या पिल्लं काढीत नाही चांगली. पण मी उन्हाळ्यामध्ये कोंबडी बसवून आहे ना, तिने बघा किती सुंदर पिल्लं काढलेली आहे. तुम्हाला मी दाखवते. हो का? पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. हो का, या कोंबडीने आहे ना बारा पिल्लं काढलेली आहे. हो. एवढं कडक ऊन असून सुद्धा पिल्लं काढल्यात म्हणल्यावरती पहा तुम्ही. आणि म्हणतात उन्हाळ्यामध्ये कोंबड्या पिल्लं अंडी काढत नाही. तर मी आता तिकडे नेणार आहे त्यांना ब्रुडिंग रूम मध्ये. या या धर, य य य, चल चल. य य धर धर, य य य. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.